त्र्यंबकेश्वर शहरातील ओळख जपलेली समाजसेविका सोनालीताई विश्वनाथ कदम यांनी भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक म्हणून प्रभाग क्रमांक 2 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सोनालीताई गेल्या अनेक वर्ष समाजकारणात सक्रिय असून कोरोना महामारीच्या कठीण काळात त्यांनी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून उल्लेखनीय योगदान दिलेलं आहे. सलग 365 दिवस स्वतःच्या हाताने दररोज 100 चपात्या बनवून गरजूंपर्यंत पोहोचवणं, शासकीय अधिकारी, रुग्णालय कर्मचारी, पोलीस दलासाठी चहा, नाश्ता, अन्नधान्य, औषधं, सॅनिटायझर आणि मास्क यांचे वितरण अशा विविध मार्गांनी त्या कोविड योद्ध्यांना आधार देत राहिल्या. भीती आणि अनिश्चिततेच्या वातावरणात नागरिकांना धीर देणं, रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक वस्तूंची सोय करणं अशा निस्वार्थी सेवाभावामुळे त्या शहरवासियांच्या मनात आजही विशेष स्थान मिळवून आहेत. आणि या सर्वसमावेशक समाजकारणाच्या बळावर आणि लोकांच्या व्यापक पाठिंब्यावर आज त्यांनी अर्ज दाखल केला आहे. शहरातील स्वच्छता, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती या मुद्द्यांना प्राधान्य देऊन काम करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे.
सोनाली विश्वनाथ कदम, वार्ड क्रमांक 2मध्ये उमेदवारी अर्ज आज मी दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून इच्छुक आहे आणि सर्व नागरिकांनी.
प्रभाग क्रमांक 2मधून माझी पत्नी सोनाली विश्वनाथ कदम उभी आहे. भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करत आहे आणि येणाऱ्या काळात सिंहस्थ कुंभमेळा आमच्या त्र्यंबक नगरीत 27मध्ये भरत आहे. लोकांना पाणी पुरवठा व वीज निर्मिती ह्या अशा समस्या काही बाहेरगावचे यात्रेकरूंना गार्डन, पार्किंग, टॉयलेट, बाथरूम अशी सर्व व्यवस्था केली जाईल. सर्व लोकांची व्यवस्था सेवा केली जाऊ आम्ही, आमच्याकडून अशी इच्छा आहे.
मी प्रितेश विश्वनाथ कदम, सोनाली विश्वनाथ कदम यांचा मुलगा. माझ्या आईचा आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवार सोनाली विश्वनाथ कदम यांना प्रचंड मतांनी विजयी करा. बघायला गेलं तर आज आमच्या प्रभागात खूप साऱ्या समस्या आहे, जसं की रस्ते, पाणी, लाईट आणि दोबडवाडी येथे तर पावसामध्ये खूप पुरामुळे पूल वाहून गेलेला आहे. तिथल्या लोकांना खूप त्रास होतो पावसाचा, पाण्याचा. अजून ही समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि सर्वांगीण विकासाला आम्ही प्राधान्य देऊ.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.